Pocket dot com.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातील. द्वारका उड्डाणपुलावर छोटा हत्ती व आयशर यांच्यात झालेल्या अपघातात चार ते पाच जण दगावल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. द्वारका उड्डाणपुलावर आज सायंकाळच्या सुमारास आयशर ट्रक एम एच पंचवीस you zero पाच झिरो आठ आणि पिकअप छोटा हत्ती एम एच पंधरा एफ व्ही छप्पन झिरो एक यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात तीन ते चार जण जागीच ठार झाल्याची माहिती समोर येत आहे, तर पाच ते सहा जण गंभीर जखमी आहेत. प्राथमिक माहितीनुसार गाडीतील गाडीत सिडकोतील सह्याद्रीनगर येथील तरुण असल्याची शक्यता व वर्तवली जात आहे. अपघाताच्या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी धाव घेत मृत आणि जखमींना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते. भद्रकाली व मुंबई नाका पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलवून मदतकार्य सुरू केले. जखमींना उपचारासाठी सह्याद्री हॉस्पिटल आणि जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रका प्रकरणावर अपघातामुळे पुलावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून अधिक तपास पोलीस करीत आहे. Bulettin thirteen न्यूजसाठी ब्युरो, नाशिक.
काय प्रकार घडला इथे?
सर, नीचे एक्सीडेंट है. आगे सलिया की गाड़ी है, ये गाड़ी ज़्यादा स्पीड में आए थे तो हम नीचे खड़े लेते, तो नीचे से एक कस्टमर ने बोला कि ऊपर सलिया घुसे लेके एक्सीडेंट हुए ले। हम नीचे से ऊपर भाग के आए. इसमें कम से कम आठ से नौ लोग हैं, जिसमें से अभी तीन लोगों को पहुंचा चुके हैं, सात लोगों को दूसरे एम्बुलेंस में गए. ये गाड़ी का जो ड्राइवर है, इसको अभी निकाले और इससे पहले जो दो जन थे उनका डेथ हो गए, वो हॉस्पिटल में लेके गए. इसमें से तीन लोग व्यक्ति मर चुके, नौ लोगों को अभी लेके गए. और हमने जो ड्राइवर को गाड़ी वो आगे का ड्राइवर में था और जो पीछे एक था उसके सलिया आर पार घुसेला था और जो सलिया वाले थे उसके साथ में दो जन और थे, उनको भी पहुंचा है अभी तक. और गाड़ी का ड्राइवर नहीं, आगे का गाड़ी का ड्राइवर चले गए, ये ड्राइवर का अभी हमने एम्बुलेंस में निकाले.